हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथल्या हुपरी ते रुई गावाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील लोकवस्तीतील जुन्या विहिरीचा कठडा अचानक ढासळल्यानं विहिरीवरील 7 दुकानांना जलसमाधी मिळाली. आबालवृद्धांच्या गर्दीचं ठिकाण असलेल्या या दुकानात दुपारी उन्हामुळं कुणीही नसल्यानं सुदैवानं जीवितहानी झाली नाही. अचानक झालेल्या या घटनेची माहिती मिळताच हुपरी पोलिसांनी तात्काळ धाव घेऊन परिसराला संरक्षक बॅरिकेड्स लावून पूर्ण मुख्य रस्ता बंद केला. दरम्यान गावाच्या बाहेरून जाणारा जुना पर्यायी रस्ता खुला करण्याची आणि 7 दुकानदारांना शासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी होतीये. इंगळी इथल्या मुख्य रस्त्यावरील मशिदीसमोर असलेल्या जुन्या विहिरीवरील बांधकाम 30 ते 35 वर्षांपूर्वी केलंय. विहिरीच्या पलीकडील रस्त्यावरून अण्णाभाऊ साठेनगरात जाणाऱ्या गटारीसाठी विहिरीच्या कठड्यावरून मोठे नळे टाकले होते. त्या गटारीच्या नळावर गावातील मियालाल पटेल, सुलतान नायकवडे, जावेद नायकवडे, निजाम पटेल, खानसाहेब नायकवडे, वजीर नायकवडे यांच्या दुकानांसह महिला वर्गासाठी ग्रामपंचायतीनं बोअरवेलची पाण्याची टाकी ठेवली होती. त्या गटारीची स्वच्छता होत नसल्यानं पाणी साचून नळाला गळती लागून तुंबलेलं पाणी अनेक वर्ष विहिरीत पाझरत होतं. त्यामुळं विहिरीचे कठडे कमकुवत झाले होते. आज हे कठडे दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ढासळले. त्यामध्ये कड्यावरील 7 दुकानं आणि बोअरवेलची टाकी क्षणार्धात विहिरीत बुडाली. या परिसरात नेहमीच गर्दी असते, मात्र उन्हाची वेळ असल्यानं दुकानात आणि रस्त्यावर कुणीही नव्हतं. त्यामुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. या दुर्घटनेत विहिरीच्या कठड्यावरील 4 ते 5 विद्युत सिमेंटचे खांब क्षणार्धात कोसळल्यानं विद्युत तारा लोंबकळत होत्या. या दुर्घटनेनंतर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन विद्युत तारा बाजूला केल्या. या घटनेनंतर हुपरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन विहीर परिसराला संरक्षक बॅरिकेड लावून पोलीस बंदोबस्त तैनात केला. अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. तर गावाबाहेरचा पर्यायी रस्ता खुला करून द्यावा आणि सर्वसामान्य 7 दुकानदारांना शासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी सरपंच दादासाहेब मोरे, उपसरपंच सूरज बुकटे यांनी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांच्याकडे केली.